नमस्कार, मी देवारा खोंडे. बातमी सातारची, मात्र राज्याच्या राजकारणाला हादरा देणारे. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे सख्खे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या घरांवरती आज सकाळपासून केंद्रीय तपास यंत्रणांनी छापेमारी केली आहे. सकाळी 6 वाजताच्या सुमारास केंद्रीय तपास यंत्रणांचं एक पथक संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी म्हणजेच त्यांच्या बंगल्यावरती दाखल झालं आणि तेव्हापासून या बंगल्यामध्ये ही छापेमारी सुरू आहे. सर्वसामान्यांना प्रवेश या ठिकाणी नाकारण्यात आला आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त असल्याची माहिती समोर येते. सकाळी 6 वाजल्यापासून खरं तर हे धाड सत्र जे ते राबवलं जात आहे आणि अद्यापपर्यंत हे या ठिकाणची छापेमारीचं सत्र जे ते सुरूच आहे. संजीवराजे आणि रघुनाथ राजे हे रामराजे यांचे सख्खे चुलत बंधू आहेत. यापैकी रघुनाथ राजे हे पूर्वीपासून शरदचंद्र पवार पक्षामध्ये आहेत आणि संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी विधानसभेच्या दरम्यानच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता. आता त्यानंतर संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घर वापसीच्या चर्चा म्हणजे अजित पवार गटात परत येण्याच्या चर्चा सुरू असतानाच आयकर विभागानं ही धाड टाकल्याची माहिती समोर येते. आता ही कारवाई नेमकी का केली, कशासाठी केली याचं नेमकं कारण मात्र स्पष्ट झालेलं नाही. फलटण येथील नाईक निंबाळकर यांच्या घराच्या दिशेनं आज सकाळी केंद्रीय तपास यंत्रणांच्या 3 वाहनांनी प्रवेश केला आणि त्यानंतर थेट चौकशी करण्यास सुरुवात केली. आता ही माहिती समजताच फलटणचे माजी आमदार दीपक चव्हाण यांच्यासह शेकडो कार्यकर्ते नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानासमोर जमा झाले. आता मिळत असलेल्या माहितीनुसार दूध प्रकल्पाशी संबंधित या ठिकाणी चौकशी केली जाते. याच संदर्भात चर्चा सुरू असल्याची माहिती पुढे येते. तर इंदापूर तालुक्यात देखील अशा तपासण्या सुरू असल्याची माहिती आहे. फलटणचे रघुनाथ राजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या समर्थनात असून त्यांनी सातारा जिल्ह्यातील व पश्चिम महाराष्ट्रातील काही राजकीय घराणे शरद पवारांच्या पक्षाकडे आणण्यासाठी प्रयत्न केले होते. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत रामराजे नाईक निंबाळकर यांनी तटस्थ भूमिका घेत आपल्याच पक्षाच्या उमेदवाराविरोधात काम केल्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर वाच्यता केली होती. भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माढा लोकसभेच्या पराभवात फलटणच्या याच राजघराण्याचा मोठा हातभार असल्याची चर्चा होती आणि त्या पार्श्वभूमीवर राजकीय आकसाने ही कारवाई होत असल्याची भावना रघुनाथ राजे आणि संजीव राजे यांच्या समर्थकांमध्ये आहे आणि त्यामुळे त्यांच्या घरी तपास यंत्रणेचे अधिकारी पोहोचले याची माहिती मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी गर्दी केली आहे. दरम्यान दूध प्रक्रिया संघाशी संबंधित अनेक ठिकाणी आज केंद्रीय तपास यंत्रणा व अन्न भेसळ प्रतिबंधक खात्याच्या पथकानं तपासणी केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. इंदापूर तालुक्यात देखील खाजगी दूध प्रकल्पाशी संबंधित ठिकाणी यंत्रणेने छापे घातल्याची चर्चा आहे. तर फलटणमध्ये देखील दूध प्रकल्पाशी संबंधितच ही चौकशी सुरू असल्याची माहिती पुढे येते. फलटण पाठोपाठ पुण्याच्या इंदापूरमध्ये देखील याच पद्धतीची छापेमारी सुरू आहे. इंदापूर तालुक्यातील बेलवाडीमध्ये व्यावसायिक Arjun Desai यांच्या बेलवाडी येथील निवासस्थानी सकाळी 6 वाजल्यापासून केंद्रीय तपास यंत्रणांची काही पथकं दाखल झालीत आणि या ठिकाणी सर्वसामान्यांना प्रवेश नाकारण्यात आलाय. तर देसाई यांच्या घरी चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलाय. देसाई यांचे व्यवसायातील सहभागीदार, पार्टनर ज्याला आपण म्हणू, ते मयूर जामदार यांच्या निवासस्थानी देखील केंद्रीय तपास यंत्रणांची काही पथकं दाखल झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर बारामती इंदापूर मार्गावर चिखली फाट्यावर असणाऱ्या देसाई यांच्याशी निगडीत एका खाजगी हॉस्पिटलच्या ठिकाणी देखील केंद्रीय तपास यंत्रणांची काही वाहनं म्हणजेच पथकं त्या ठिकाणी पोहोचलेत आणि त्या ठिकाणी त्यांनी माहिती घेतली, अशी माहिती देखील आपल्याला आता समजते. इंदापूर तालुक्यातील कळस या ठिकाणी Arjun Desai आणि मयूर जामदार हे नेचर डिलाइट डेअरी ही एक खाजगी संस्था चालवतात आणि याच ठिकाणी दूध प्रकल्पाशी निगडीत ही छापेमारी केली जाते अशी माहिती देखील पुढे येते. सकाळी 6 वाजल्यापासून ज्या पद्धतीनं Arjun Desai यांच्या निवासस्थानी आणि त्यांचे व्यावसायिक भागीदार असणारे मयूर जामदार यांच्या निवासस्थानी केंद्रीय तपास यंत्रणांचे पथक दाखल झाले, त्याच पद्धतीनं Netur Dairy या खाजगी संस्थेत देखील या पथकांमार्फत काही माहिती घेतली जाते, चौकशी केली जाते आणि सकाळपासून ही पथकं त्या ठिकाणी असल्याची माहिती समोर येते. अर्थात यावरती मयूर जामदार किंवा Arjun Desai यांनी कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये की ही पथकं का आलेत, का कारण काय त्याचं आणि कोणती माहिती त्यांनी घेतलेली. जोपर्यंत Arjun Desai यावरती स्पष्टपणे बोलत नाहीत तोपर्यंत ही पथकं का आलेत याबद्दल कोणतीही माहिती स्पष्टपणे आपल्याला समजणार नाही की ती तुमच्यापर्यंत पोहोचवता देखील येणार नाही. मात्र दूध धंद्याशी निगडीतच फलटणमध्ये आणि इंदापूरमध्ये या पद्धतीनं केंद्रीय तपास यंत्रणांकडून छापेमारी केली जाते असं वृत्त समोर येतोय. तुर्तास इंदापूर तालुक्यातील बेलवाडी या ठिकाणी जामदार आणि Arjun Desai यांच्या निवासस्थानी ही केंद्रीय तपास यंत्रणांची पथकं चौकशी करतात अशी माहिती समोर येते. तर दुसरीकडे यांच्याशीच निगडीत असणाऱ्या Netur Dairy या खाजगी दूध उत्पादक संस्थेमध्ये देखील ही पथकं सकाळपासून छापेमारी करतायत, काही माहिती घेतायत आणि त्या ठिकाणची कागदपत्रांची तपासणी करतायत आणि पुढील 2 ते 3 दिवस ही कारवाई या ठिकाणी चालणार आहे. वास्तविक पाहता राज्याचे उपमुख्यमंत्री AJIT PAWAR यांचे अत्यंत जवळचे निकटवर्ती म्हणून Arjun Desai यांना ओळखलं जातं, त्यामुळे AJIT PAWAR यांच्यासाठी केंद्रीय तपास यंत्रणांचा हा एक मोठा धक्का मानावा लागेल. या बाबतीत अधिक जी माहिती येईल ती निश्चित आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.